आजकाल या जगात कोण कोणावर विश्वास ठेवत नाही, पण इथे वेगळंच पाहायला मिळतंय. कुडाळ खरेदी विक्री संघाचे गॅस कर्मचारी रस्त्यावर ठेवलेला सिलेंडर खाली ग्राहकानं ठेवलेले पैसे आणि कार्ड घेऊन ते ते नव्या सिलेंडरच्या खाली कार्ड ठेवून देतात आणि त्यानंतर ग्राहक हे नवीन सिलेंडर आणि पावती कार्ड घरी घेऊन जातात. Sindhudurg जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील एच पी गॅसची गाडी ग्रामीण भागात सिलेंडर घेऊन जाते. हे सिलेंडर घेऊन गेल्यानंतर ग्राहकानं आपला सिलेंडर रस्त्याच्या कडेला आणून ठेवलेला असतो. त्या सिलेंडरचे पैसे आणि कार्ड ठेवलेल्या सिलेंडरच्या खाली ठेवलेले असतात आणि ज्यावेळी डिलिव्हरी बॉय त्या सिलेंडरकडे गेलो जातो आणि त्यानंतर त्या सिलेंडरच्या खाली ठेवलेले पैसे आणि कार्ड घेतो आणि त्यानंतर त्याची पावती बनवून कार्ड आणि पावती नवीन सिलेंडरच्या खाली ठेवतो आणि यानंतर ग्राहक येऊन आपला सिलेंडर घेऊन जातो. आणि Sindhudurg जिल्ह्यात हाच प्रामाणिकपणा पाहायला मिळाला आहे.
दहा वर्ष मी खरेदी विक्री संघामध्ये काम करत आहे. माझे ना काम आहे डिलेवरी बॉयचं आहे. मी डिलेवरी करत असतो. मी गावोगावानी डिलेवरी करतेवेळी काही ग्राहक असतात, त्यांना त्यांना सिलेंडर द्यायचं असतं, पण ते काय करतात, आमची गाडी वेळेवर पोचत नसल्यामुळे आम्ही त्यांना लेट डिलेवरी झाल्यामुळे ते पैसे आणि कार्ड का आपल्या सिलेंडरच्या खाली ठेवून ते आपल्या कामाला निघून जातात. त्यावेळी आमची गाडी जाते, त्या त्यानंतर आम्ही ते कार्ड आम्ही घेतो, पैसे घेतो, पावती आहे ते आम्ही बनवतो आणि त्यांचे कार्डामध्ये पावती ठेवतो आणि आमचाच गाडीमधला सिलेंडर ते आम्ही खाली उतरून का त्यांच्या जागी ठेवतो आणि त्यांचं कार्ड आणि पैसे ते सर्व ते प कार्ड त्यांचं का गॅसच्या खाली ठेवतो आणि आमचा जो सिलेंडर रिकामी सिलेंडर आहे तो आम्ही आमच्या गाडीमध्ये टाकतो आणि आम्ही निघून जातो.
कुडाळ खरेदी विक्री संघ आहे, त्या संघाची जी सिलेंडरची जी गाडी आहे ती सिलेंडरची गाडी इकडे अ, ज्या हायवेने अशी येते आणि ज्या ठिकाणी हे सिलेंडर ठेवतात त्या ठिकाणी त्या सिलेंडरच्या खाली एक गॅसचे लोक जे पैसे ठेवलेले असतात ते पैसे घेतात. एक आगळी वेगळी गोष्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तिथे माझ्यासमोर एक वेताळ बांबर्ड्यातल्या महिला आहेत, त्यांच्याकडे मी जातोय, त्यांना विचारतोय. अ, ताई, काय सांगाल, कशा पद्धतीने हे लोक तुमच्याकडे येतात?
नमस्कार. म्हणजे माझं नाव अनघा अमे ठाकूर. मी एक म्हणजे शिक्षिका आहे. त्यामुळे मला कसं दररोज का म्हणजे गाडी आमच्याकडे गुरुवारची येते, त्यामुळे मला काय म्हणजे राहा तिथे थांबता येत नाही. त्यामुळे मी काय करते, सिलेंडरच्या खाली कार्डं पैसे ठेवते. मग ज्यावेळी त्यांची गाडी येते त्यावेळी ते सिलेंडर म्हणजे पैसे कार्डं घेतात आणि जे काय पावतीवर जे लिहायचं असते ते लिहून ठेवतात. आणि ज्यावेळी मी येते संध्याकाळी त्यावर पाव सिलेंडर भरलेला सिलेंडर आणि पावती आणि कार्ड माझं गॅसचं कार्ड त्या ठिकाणी असतं.
अ, नक्कीच ताई, अ, ज्यावेळी ते लोक इथे येतात म्हणजे एवढा तुमचा विश्वास आहे की ते तसं पैसे ठेवता तुम्ही?
होय, मा माझा तरी विश्वास आहे, कारण मला ज्या ज्यावेळी मी ठेवते त्या त्यावेळी पैसे आणि कार्ड म्हणजे पावती आणि कार्ड त्या सिलेंडरच्या भरलेल्या सिलेंडरच्या खाली असतं.
असं किती महिने झाले तुम्ही करताय?
असं आता तरी झाले वर्ष दोन बरेच महिने झाले, वर्ष एक वर्ष दोन वर्ष तरी होऊन गेली आहेत. म्हणजे असा माझा त्यांच्यावर त्या एच पीच्या गॅस एजन्सीवर माझा विश्वास आहे.
नक्कीच. अ, बघा, सांगायचं झालं तर एच पी गॅसवर किती या लोकांचा विश्वास आहे. म्हणजे ज्या ठिकाणी सिलेंडर ठेवलेला असतो त्या सिलेंडरच्या खाली त्या महिलेने पैसे ठेवलेले असतात आणि ते पैसे जो दुसरा सिलेंडर आणतो आणि तो त्यावेळी ती पावती आणि कार्ड तिकडे ठेवतो आणि आपला जो जुना सिलेंडर आहे तो घेऊन जातो. खरंच केवढा मोठा हा विश्वास आहे. कॅमेरा पर्सन सौरभसह Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Sindhudurg.